नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा, हेल्दी मी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण weightloss formula 2 हा बघणार आहोत. weightloss formula 1 हा माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेला आहे. आता हा weightloss formula 2 काय आहे, तर वजन हे जास्त आहे किंवा अतिरिक्त जास्त आहे, overweight आहे का ओबेज आहे हे ओळखायचं कसं आणि मग त्याच्यावरती हा फॉर्म्युला 2 अप्लाय कसा करायचा हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कन्सेप्ट जाणून घ्या आणि मग लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपलं जे वजन आहे हे वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे किंवा अतिरिक्त वजन आहे हे ठरवण्यासाठी काही फॉर्म्युलेज एक किंवा एक सूत्र सांगितलेली आहेत. आता त्याच्यामध्ये बरेच फॉर्म्युले येतात, पण पहिल्या फॉर्म्युलामध्ये असं आहे की तुम्ही तुमचं वजन हे तुमच्या उंचीवरती ठरवायचं आहे. वजन आणि उंचीचा एक फॉर्म्युला असतो आणि त्याच्यावरती तुमचा बॉडी मास इंडेक्स हा काढला जातो, त्याला BMI formula म्हणतात. की तुमचा BMI काय आहे आणि त्याच्यावरती तो ठरतो की तुमचं वजन थोडंसं जास्त आहे की प्रमाणापेक्षा जास्त आहे किंवा लठ्ठ आहे, हे सगळं ह्या BMI वरती ठरतं. तर BMI म्हणजे काय, तर बॉडी मास इंडेक्स. ह्याच्यामध्ये तुमचं वजन हे किलोग्रॅममध्ये त्याला डिवायडेड बाय किंवा भागिले तुमची हाईट मीटरमध्ये आणि त्याचा स्क्वेअर असा हा फॉर्म्युला असतो. आणि मग हे जे किलोमधलं वजन आहे त्याला तुमच्या हाईटने, हाईटच्या मीटरमधल्या स्क्वेअरने जर तुम्ही डिवाइड केलं तर जे काही उत्तर येतं तर ते त्या आयडियल BMI मध्ये बसलं की त्याच्यावरती आपण ठरवतो की तुम्ही overweight आहात की ओबेज आहात. तर जो आयडियल BMI तुमचा पाहिजे तो 18 ते 23 मध्ये पाहिजे. 23 पेक्षा थोडा जास्त BMI असेल, म्हणजे 23 ते 25 मध्ये जर तुमचा BMI जात असेल तर याचा अर्थ की तुम्ही overweight आहात, म्हणजे प्रमाणापेक्षा थोडं वजन तुमचं जास्त आहे. 23, 25 ते पुढे जर 25 पेक्षा जास्त तुमचा जर BMI जात असेल, मग तो कितीही असेल त्याच्यानुसार मग ठरतं की तुम्ही 25 पेक्षा जास्त जर तुमचा BMI आहे तर तुम्ही overweight पेक्षा जास्त म्हणजे तुम्ही लठ्ठ आहात. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही हा पॅरामीटर तुम्हाला मध्ये बसवा की तुम्ही overweight आहात की ओबेज आहात. तर मग याचा फायदा काय होतो, तुमचं एक्सरसाइज आणि diet प्लॅन करायला तुम्हाला हा BMI help करतो. तुम्ही overweight असाल तर थोडीफार diet मध्ये चेंजेस, थोडीशी एक्सरसाइज याच्याने ते जे काही वरचं 4-5 किलोचं एक्स्ट्रा वजन आहे ते पटकन कमी करायला मदत होतं. आणि मग तुम्ही वेट मेंटेनन्स diet घेतलात की मग तो तुमचा BMI तुमचा नॉर्मल रेंजमध्ये राहतो. पण जे लोक लठ्ठ आहेत किंवा ज्यांचा BMI 25 पेक्षा जास्त आहे त्यांनी समजून घ्यायचं आहे की तुम्हाला थोडे जास्त कष्ट करावे लागणार आहेत. काही जास्त दिवस, महिने किंवा वर्षभर तुम्हाला ह्या diet मध्ये राहून मग तुमचा weightloss होणार आहे. तर BMI हा एक पॅरामीटर आहे तुझं ठरवण्यासाठी की तुम्ही overweight आहात की ओबेज आहात. अजून एक फॉर्म्युला आहे की तुमचं जे काही वजन आहे ते 1 ते 19% पेक्षा जास्त असेल तर तुम्ही overweight ठरता, ठीक आहे. आणि 19% पेक्षा जर जास्त तुमचं वजन असेल तर तुम्ही obesity कडे जाता. तर हा एक पॅरामीटर आहे की ज्यांना तो BMI काढता येत नाही त्यांनी ठरवायचं की बाबा तुमचं वजन जर एक 60 किलो असेल तर त्याच्या 19% जो आयडियल वेट आहे, वजन उंचीमानानुसार जे काय तुमचं वयानुसार जे काही वेट आहे त्याच्यापेक्षा 1 ते 19% जास्त असेल, कारण जसं बघा अजून एक त्याच्यामध्ये ह्या गोष्टीमध्ये सांगण्यासारखं आहे की तुमचं वजन वयोमानानुसार थोडं थोडं वाढत जातं. लहान मुलाचं वजन वेगळं असतं, 19 वर्षाचं आयडियल वेट वेगळं असू शकतं, वयाच्या 30 नंतर आयडियल वेट वेगळं असू शकतं. ते जे काही आयडियल वेट आहे त्या आयडियल वेटपेक्षा 1 ते 19% वेट जर तुमचं असेल तर तुम्ही overweight मध्ये येता आणि 19% पेक्षा जास्त तुमचं जर वजन असेल तर तुम्ही obesity कडे जाता. तर overweight किंवा obesity हे कशासाठी पाहिजे, तर तुम्हाला किती कष्ट घ्यायचे आहेत weightloss साठी आणि किती दिवस त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे ह्या कारणासाठी तुम्हाला overweight आहात की ओबेज आहात हे फॉर्म्युला ह्याच्यासाठी तुम्हाला गरजेचे पडतात. पण आयुर्वेद काय सांगतो, आयुर्वेद तुमचं वजन उंची ह्याच्यानुसार तर तुमचं उंचीनुसार तुमचं वजन पाहिजे हे तर सांगतंच, पण आयुर्वेद सांगतं की तुमच्या प्रकृतीनुसार प्रत्येकाचे वजन कमी जास्त असण्याचे पॅरामीटर्स वेगळे असू शकतात. म्हणजे समजा तुम्ही वात प्रकृतीचे आहात, पित्त प्रकृतीचे आहात, कफ प्रकृतीचे आहात, तर हे प्रत्येकाचं आयडियल वेट हे वेगळं असू शकतं. आता वात प्रकृतीचा व्यक्ती हा पहिल्यापासूनच सडपातळ बारीक असतो, त्यामुळे त्याचं आयडियल वेट हे वेगळं असू शकतं. पित्त प्रकृतीचा व्यक्ती हा मध्यम बिल्डचा असतो किंवा मध्यम वजनाचा असतो, तर त्याचं त्याच्यासाठी आयडियल वेट वेगळं असू शकतं. कफ प्रकृतीचा व्यक्ती हा लहानपणापासूनच थोडासा overweight असतो, त्यामुळे त्याचं आयडियल वेट त्याच्या वयानुसार हे वेगळं असू शकतं. तर ह्याच्यासाठी एक माझा फॉर्म्युला आहे की तुम्ही वयाच्या 20 ते 23व्या वर्षी तुमचं जे वेट असेल, वात प्रकृतीचा व्यक्ती ह्या वयामध्ये 40 ते 45 किलो वजनामध्येच असतो आणि त्याचं आयडियल वेट हे जर तुम्ही वयाच्या 23व्या किंवा 20व्या वर्षी जर 45 किलो असाल आणि 30मध्ये जर तुमचं वजन 60 किंवा 65 किंवा 70 किलो गेलात तर तुम्ही लठ्ठपणाकडे आहात.
पित्त प्रकृतीचा व्यक्ती मी म्हटलं की नेहमीच तो मध्यम वजनाचा असतो, त्यामुळे तो वयाच्या 23व्या किंवा 20व्या वर्षी त्याचं वजन असणार आहे 45 ते 50 किलोमध्ये. पण त्याचं जर वजन 70 किलोच्या वरती गेलं वयाच्या तिशीमध्ये तर समजायचं की तो ओबेज आहे. पण कफ प्रकृतीचा व्यक्ती हा वयाच्या 20व्या 23व्या वर्षीच थोडासा प्रमाणापेक्षा त्याचं वजन जास्त असतं, त्यामुळे त्या प्रमाणातच ते वयोमानानुसार त्याचं वजन वाढणार आहे. आणि वयाच्या 30व्या वर्षी 40व्या वर्षी तो जरी 70 किलोचा झाला तरी पण त्याच्या दृष्टीने तो फक्त overweight आहे, तो काय ओबेज नाही. त्यामुळे हे आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे की तुमचं वजन, तुमचं overweight किंवा तुमचं जे काही obesity आहे ही तुमच्या प्रकृतीनुसार ठरते. त्यामुळे तुम्ही हे सगळे पॅरामीटर तुम्ही अप्लाय केले पाहिजे की तुम्ही ओबेज आहात की overweight आहात आणि त्याच्यानुसार तुम्हाला लाईफस्टाईल मॉडिफाय केली पाहिजे. आयुर्वेदिक डॉक्टर हा नेहमी कन्सल्ट करत असताना त्या व्यक्तीची पहिला प्रकृती जाणून घेतो आणि त्याच्यानुसारच त्याला लाईफस्टाईल सांगतो. वात प्रकृतीचा व्यक्ती का गरजेचा आहे, कारण वात प्रकृतीच्या व्यक्तीचं वजन हे पटकन कमी होणार आहे, कारण त्याचं मेटाबॉलिझम जास्त असतं. त्यामुळे जरी तो ओबेज झाला असला तरी तो पटकन त्याचं आयडियल वेटकडे यायला त्याला जास्त वेळ लागणार नाही. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला जरा थोडेसे जास्त एफर्ट्स घ्यायला लागतात, कारण त्याची भूक कंट्रोलमध्ये नसते, तो ओव्हर इटिंग जास्त करत असतो. त्यामुळे त्यांना अशा पद्धतीचा diet दिला पाहिजे की त्यांना इंटरमिटंट फास्टिंगवरती ठेवून चालत नाही. ह्या व्यक्तींना त्यांना थोड्या थोड्या वेळाने काहीतरी दिलं पाहिजे. कफ प्रकृतीचा व्यक्ती जो आहे हा वजन कमी करण्यासाठी त्यांना खूप कष्ट करावे लागतात, खूप एक्सरसाइज करायला लागतो आणि त्यांना ते इंटरमिटंट फास्टिंग ह्या टाईपचाच diet त्यांना लागू पडतो, कारण त्याच्याशिवाय त्यांचं मेटाबॉलिझम बूस्ट होत नाही आणि वजन कमी होत नाही, कारण लहानपणापासूनच त्या व्यक्तीचं वजन हे प्रमाणापेक्षा जास्त असतं. त्याच्यामुळे जसं वय वाढेल तसं ह्या व्यक्तींचं वजनही त्या प्रमाणात वाढत असतं. त्यामुळे ह्या लोकांची obesity कंट्रोल करणं आणि वजन कमी करणं हा थोडा मोठा टास्क राहतो. त्याच्यामुळे हे प्रत्येक प्रकृतीवरती डिपेंड आहे, तो व्यक्ती overweight आहे का ओबेज आहे. फक्त तुम्ही वजन ह्या पॅरामीटरवरती की बाबा ह्याचं वजन 65-70 किलो आहे आणि मग हा जाड आहे हे टाकू शकत नाही, त्याला BMI हा फॉर्म्युला लागतो. तसंच त्याच्याबरोबर तुमची प्रकृती काय आहे हा सुद्धा फॉर्म्युला त्याला खूप गरजेचा आहे. त्यामुळे तुम्ही overweight आणि obesity स्वतःला हा डायरेक्ट तुम्ही त्याला लेबल न करता तुम्ही स्वतः जाणून घ्या की तुम्ही overweight आहात की ओबेज आहात. काही लोकांना त्यांचे overweight आहे हे जास्त त्रासदायक देत नाही, फक्त त्यांना थोडं वजन वाढलेलं आहे पण हेल्थ प्रॉब्लेम काही देत नाही. त्या लोकांनी सिम्पल एक्सरसाइज, थोडासा diet चेंज करून त्यांचं overweight कमी करू शकतात. पण obesity ही सर्वांनाच त्रासदायक असते, त्यामुळे प्रत्येकाने हे पॅरामीटर समजून घ्या आणि ते जाणून घ्या की obesity कशी कमी करायची आहे. तर जाता जाता काही फॉर्म्युलेज सांगते की जे overweight आहेत तो कफ प्रकृतीचा असो किंवा पित्त प्रकृतीचा असो किंवा वात प्रकृतीचा असो, तर त्यांनी त्यांच्या प्रकृतीनुसार व्यायाम करा. म्हणजे वात प्रकृतीचा व्यक्ती आहे त्यांनी एक साधारणतः रोज 30 ते 40 मिनिटं एक्सरसाइज करू देत आणि अभ्यंगा किंवा तेलाचा मसाज जर त्यांनी घेतला तर त्यांचं वजन कमी करायला पटकन मदत होऊन जाते. आणि त्यांनी बस्ती हे पंचकर्म करून घ्यावं, म्हणजे त्यांचा वात कंट्रोलमध्ये येऊन त्यांचं वजन कमी होणार आहे. पित्त आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींना वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा विरेचन किंवा वमन करून घेतलं तर त्यांचं वजन पटकन आटोक्यात यायला मदत होते, मेटाबॉलिझम बूस्ट होतं. आणि ह्या लोकांना नेहमी काही वेगवेगळे आयुर्वेदिक जे काही डिटॉक्स थेरपीज आहेत किंवा डिटॉक्स काढे आहेत हे रोजच्या रोज घ्यायला खूप गरजेचं आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी वेगवेगळे herbal टी रोजच्या रोज सकाळी उठल्यानंतर घेतले पाहिजेत. त्यातले काही herbal टीचे मी फॉर्म्युले तुम्हाला सांगते की javas pawder, त्रिकटू पावडर आणि देवदार पावडर आणि त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ टाकून तुम्ही सकाळी त्याचं थोडंसं काढा करून तो तुम्ही herbal टी म्हणून घ्यायचा आहे. हे घेतल्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे आणि जो काही शरीरातला अतिरिक्त कफ ज्याच्यामुळे तुमचा अतिरिक्त फॅट साठतो ते कमी व्हायला मदत होणार आहे. तसंच पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी अविपत्तिकर चूर्ण रोज रात्री झोपताना 1 चमचा घेतला तर त्यांच्या शरीरातलं अतिरिक्त पित्त निघून जाणार आहे आणि जी काही वारंवार भूक लागते ती कंट्रोलमध्ये राहणार आहे. तसंच पित्ताच्या व्यक्तींनी दिवसभरात अधूनमधून काळे मनुके खाल्ल्यामुळे त्यांच्या शरीरातलं पित्त कंट्रोलमध्ये राहून भूक पण कंट्रोलमध्ये राहणार आहे. फक्त वजन कमी करण्याची औषधं न घेता प्रकृतीनुसार जर तुम्ही diet प्लॅन केलात, कुठल्या आयुर्वेदिक डॉक्टरला तुम्ही कन्सल्ट केलात तर तो तुम्हाला योग्य मार्ग त्या दृष्टीने दाखवणार आहे. कारण मेटाबॉलिझम बूस्ट करणं आणि भूक कंट्रोलमध्ये ठेवणं हे दोनच फॉर्म्युलेज आहेत जे तुम्हाला weightloss करण्यासाठी मदत करणार आहेत. त्याच्यामुळे पहिला ओळखून घ्या की तुम्ही overweight आहात की ओबेज आहात आणि मग त्याच्यानुसार तुमचा diet प्लॅन आणि प्रकृतीनुसार diet प्लॅन करून घ्या, तुम्हाला नक्कीच त्याची मदत होऊन जाईल. आपण weightlossसाठी ऑनलाईन कन्सल्टेशन घेतो. तुम्हाला काही लागल्यास मी माझ्या चॅटबॉक्समध्ये तुम्हाला मी नंबर शेअर करते, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.